अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर Swami भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा Swami संदेश. पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. श्री Swami समर्थ. चांगले होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. श्री Swami समर्थ. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्यापाशी येतील. श्री Swami समर्थ. मनात एक, पोटात एक, ओठात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यात आपलाच फायदा आहे. श्री Swami समर्थ. तर Swami भक्तांनो, कसा वाटला आजचा हा Swami संदेश? असेच Swami संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.